काजू बदाम दुधाच्या उकड्यावर.
वा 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 वा.
अरे गांधी जगत होता काजू बदाम दुधाच्या उकड्यावर. बाबा भीमाने घटना लिहिली एका पावाच्या तुकड्यावर. बुद्ध भगवान की जय, भीम भगवान की जय.
पंचवीस लागला, मायनस लागला, पन्नास मायनस लागला माझ्या मध्ये.
ए नीट घ्या रे, नीट घ्या.
छाती ठोकून सांगतोय र, छाती ठोकून सांगतोय र, मी लाखो लोकात.
बॅक.
छाती ठोकून सांगतोय रे, छाती ठोकून सांगतोय र, मी लाखो लोकात. इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात. इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात.
पाहिलं म्या केलं ते हे बंद केलं बॅक, मी काय करणार बघ.
धनवान बलवान असो रे किती, भीम कलमाची त्याला रे भीती. धनवान बलवान असो रे किती, भीम कलमाची त्याला रे भीती. जोहार जुलूम अन्याय प्रीती, जोहार जुलूम अन्याय प्रीती, कायदा भीमाचा करतोय माती, कायदा भीमाचा करतोय माती. ही किमया आहे न्यारी, ही किमया आहे न्यारी, त्याच्या पेनाच्या टोकात. इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात. इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात.
पोंगे काय ग?
छाती ठोकून सांगतोय र, छाती ठोकून सांगतोय र, मी लाखो लोकात. इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात. इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात. नामदारे आमदारे असे खासदार, घटनेचे ते होते चाकर. नामदार आमदार असे खासदार, घटनेचे ते होते चाकर. कोर्टामधले जे वकील, कोर्टामधले जे वकील, वाचून घटना करी कारभार, वाचून घटना करी कारभार. ही कायद्याची व्यसन, ही कायद्याची व्यसन, भल्या भल्याच्या नाकात. इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात. इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात.
तूच गेलता मनाने हे करून.
इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात. उंच नीच इथे नाही रे कोणी, टाटा बिर्ला असो अंबानी.
दोन मिनिटात.
उंच नीच नाही रे कोणी, टाटा बिर्ला असो अंबानी. एका मताचा देऊनी हक्क, एका मताचा देऊनी हक्क, समान सर्व केले भीमानी, समान सर्व केले भीमानी. त्याने मिटविला भेदभाव, त्याने मिटविला भेदभाव, म्हणून जगतोय सुखात. इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात.
मी त्या माई मी काय रे पाणी प्यायला गेलो तुम्हाला असं
इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात. इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात. विषमतेच उकळून मुळ, हुकुमशाहीची जिरविली कळ. विषमतेच उकळून मुळ, हुकुमशाहीची जिरविली कळ.
तू का झोपला का मला मारायला आला रे?
लोकशाहीला देऊनी बळ, लोकशाहीला देऊनी बळ, भीमाच्या श्रमाला आलय फळ,
तुम्ही यार चौघ सगळे येणार आहे. कॉल सगळं यार.
मारणार आहे बाबा.
भीमाच्या श्रमाला आलय फळ. भीमा बुद्धाच्या कृपेन, भीमा बुद्धाच्या कृपेन सचिन चाललाय झोकात.
हे जाणू काय काय
इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात.
नाही.
इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात.
ये ना मान्य काय
छाती ठोकून सांगतोय रे, छाती ठोकून सांगतोय रे, मी लाखो लोकात.
हे घाल.
इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात. इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात. इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात. बुद्ध भगवान की जय, भीम भगवान की जय.